सध्याच्या आधुनिक जगामध्ये आधुनिक पद्धतीने शेती करतानाच आपण केमिकल पेस्टिसाइड बरोबरच ऑर्गॅनिक पद्धतीचे जे न्यूट्रिएंट आहे त्याचा वापर करतोय आणि त्याचबरोबर मानवनिर्मित जे हॉर्मोन आहे त्याचाही वापर शेतकरी मोठ्या प्रमाणात करतायत. यामध्ये 6BA सारखे जे हॉर्मोन आहे ते मोठ्या प्रमाणात वापरले जात आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण 6BA नेमकी काय आहे, हॉर्मोन नेमकी काय आहे, त्याच्या पिकामध्ये होणारा बदल आणि त्याचा वापर कधी, कोणत्या स्टेजला आणि किती प्रमाणात करायचा हे बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर मित्रांनो, सर्वात प्रथम आपण हॉर्मोन हे नेमकी काय हे बघणार आहोत. तर हॉर्मोन म्हणजे असे केमिकल जे प्लांटमध्ये किंवा आपल्या शरीरामध्ये नॅचरल पद्धतीने सिंथेसिस म्हणजे तयार होत असतात आणि त्याचं काम हे कोणत्याही प्रकारचं न्यूट्रिशन प्रोव्हाइड करणं किंवा झाडाची वाढ योग्य प्रकारे करणे हे नसून ते फक्त आपल्याला किंवा प्लांटला कमांड देण्याचं काम करत असतात. त्याच्या कमांडनुसार जे प्लांट आहे किंवा ॲनिमल आहे त्यामध्ये केमिकल रिॲक्शन होऊन ते काम पूर्ण होत असतं. जर समजा एखाद्या कंपनीत एखादा बॉस आहे तर तो स्वतः काम न करता त्याचे जे हाताखालची माणसं किंवा एम्प्लॉयर आहे तर त्यांच्याकडून काम ज्याच्या त्याच्या क्षमतेनुसार ते करून घेत असतो. हेच काम प्लांटमध्ये किंवा आपल्यामध्ये हे हॉर्मोन करत असतात. तर मित्रांनो, जर मानवी शरीराचा विचार केला तर त्यामध्ये सेरोटोनिन आणि डोपामाइन हे जे हॉर्मोन आहे ते आपल्या आनंद होण्यासाठी किंवा आपला जो मूड चेंज होत असतो यासाठी कारणीभूत असतात. जर आपण एखाद्या निसर्गरम्य वातावरणात गेलो किंवा जर मनपसंत गाणे ऐकले किंवा आवडीचं जे काम आहे आपलं ते जर केलं तर डोपामाइन नावाचा हॉर्मोन आहे तो सिक्रेट होत असतो. त्यामुळे आपल्याला आनंद म्हणजे किंवा आपण त्याला हॅप्पी हॉर्मोन असं म्हणतात, त्यामुळे आपण खुश होत असतो. काही जे माणसं आहे तर ते अल्कोहोल किंवा अंमली पदार्थाचं सेवन करत असतात, त्यामुळे त्यांना कितीही स्ट्रेस असो किंवा डिप्रेशन असो त्यामुळे याचा अंमली पदार्थाचं सेवन केल्यामुळे डोपामाइन नावाचा हॉर्मोन रिलीज होतो आणि त्यांना तात्पुरतं हे आनंद किंवा ते खुश होत असतात. पण आपल्याला माहिती आहे की अंमली पदार्थाचं सेवन किंवा अल्कोहोलचं सेवन केल्यामुळे आपल्याला भविष्यात दुष्परिणाम हे भोगावे लागू शकतात. त्याचप्रमाणे जर प्लांटमध्ये आपण सिंथेटिक पद्धतीचा जे हॉर्मोन आहे त्याचा वापर जर मोठ्या प्रमाणात जर केला तर त्याचे आपल्याला दुष्परिणाम हे भोगावे लागतात. त्यामुळे त्याचा वापर कधी आणि किती प्रमाणात करायचा हे जाणून घेणं अत्यंत महत्वाचं आहे. आता आपण 6BA याबद्दल माहिती घेणार आहोत. तर 6BA म्हणजे 6 बेन्झिल ॲडेनाइन. याचा केमिकल जो फॉर्म्युला आहे तो आहे 611H12N5. हा जो हॉर्मोन आहे 6BA तो नॅचरल पद्धतीने लॅबमध्ये तयार केलेला मानवनिर्मित पहिला हॉर्मोन आहे जो आपण पिकामध्ये वापरत असतो. तर 6BA चे जे फायदे त्यामध्ये पहिला फायदा आहे तो म्हणजे फुलाचे रूपांतर फळामध्ये करणे. आपण बघतो की काही जे झाड आहे त्यांना मोठ्या प्रमाणात हे फुलं लागलेले असतात, पण सर्वचे सर्व फुलांचे रूपांतर हे फळामध्ये होत नाही. त्यामुळे जर आपण 6BA जर ऍप्लिकेशन केलं तर मोठ्या प्रमाणात फुलाचं रूपांतर हे फळामध्ये होत असतं. दुसरा जो फायदा आहे तो म्हणजे फळाचा आकार वाढवणे, कारण सेल डिव्हिजन जर झाली तर फळाचा आकार हा वाढतो, त्याच्यावर चकाकी येत असते.
आणि तिसरा जो उपयोग आहे तो म्हणजे फोटोसिंथेसिसचा रेट वाढवणे. फोटोसिंथेसिसचा रेट वाढवल्यामुळे जे अपायकल बड आहे किंवा जे शेंड्याकडचा जो भाग आहे तो मोठ्या प्रमाणात वाढत असतो. तो वाढल्यामुळे झाडाची हाईट वाढते आणि सेल इलॉंगेशन झाल्यामुळे जे साईडचे जे फुटवे ते पण वाढत असतात. आपण आतापर्यंत हॉर्मोन नेमके काय आहे, 6BA काय आहे, ते काम कसं करतं आणि त्याचा पिकाला होणारा जो फायदा आहे तो बघितला. आता आपण त्याचा वापर कसा करायचा आणि कधी करायचा हे बघणार आहोत. तर त्याचा जो वापर आहे तो अत्यंत कमी प्रमाणात, म्हणजे प्रति एकरी फक्त 1 ग्रॅम असा वापर करावा लागतो. तो वापर करीत असताना आपण ते डायरेक्ट पाण्यामध्ये ते सोल्युबल होत नाही, त्यामुळे ते डायरेक्ट पाण्यात वापरता येत नाही. ते वापरण्यासाठी 100 ग्रॅम आपल्याला सॉल्व्हंट KOH म्हणजेच पोटॅशियम हायड्रोक्लोराईड याचं सॉल्व्हंट घेऊन त्यामध्ये आधी ते डिझॉल्व्ह करून ते मग नंतर ऍप्लिकेशन करावं लागतं. त्याचं ऍप्लिकेशन आपण पिकाला 2 ते 3 वेळेस करू शकतोय. एक फुलं लागण्याचा कालावधी आणि त्याच्यानंतर जो फळ परिपक्वतेची जी स्टेज आहे त्यामध्ये आपण त्याचा उपयोग करू शकतोय. पण किंमत कमी असल्याने आपण 1 ग्रॅम ऐवजी 2-3 ग्रॅम असं प्रमाण जर घेतलं तर त्याचा विपरीत परिणाम आपल्याला पिकावर दिसून येत असतो. कारण हे कोणत्याही प्रकारचं टॉनिक नाहीये, तर हे फक्त प्रमोटर किंवा एक कमांड देण्याचं काम करीत असतं. जर झाडामध्ये त्या प्रमाणात स्टोरेज जर नसेल शिल्लक किंवा झाडाच्या मुळ्या जर मोठ्या प्रमाणात जर वाढलेल्या नसतील तर ते कमांड त्या झाडापर्यंत जाते, पण स्टोरेज नसल्या कारणाने ते ते काम पूर्ण करू शकत नाही. त्यामुळे ट्रेसमध्ये जाऊन झाडावर स्कॉर्चिंग येऊ शकते किंवा मग ते झाड जळण्याचाही धोका उद्भवू शकतोय. याचं प्रमाण 1 ग्रॅम 6BA हे 100 ml KOH म्हणजेच पोटॅशियम हायड्रॉक्साईड मध्ये डिझॉल्व्ह करून ते नंतर 200 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून प्रति एकरी आपण ते वापर करू शकतोय. हे पाणी घेत असताना 400 लिटर पेक्षा प्रति एकर हे पाणी नाही घेऊ, कारण त्यामुळे जो 6BA जो रिझल्ट आहे तो आपल्याला कमी प्रमाणात बघायला मिळतो. हे 6BA वापरत असताना आपण कोणत्याही प्रकारच्या टॉनिक मध्ये देऊ शकतोय, पण कॉपर किंवा सल्फर यामध्ये देणं शक्यतो टाळावं, कारण त्यामुळे त्याचा जो म्हणजे जो काही उपयोग होणार आहे तो कमी प्रमाणात होत असतो. 2 नंबरची सावधानी म्हणजे 6BA हे टॉनिक नाहीये, तर ते फक्त प्लांटला कमांड देण्याचं काम करत असतं. त्यामुळे ते 1 ग्रॅमपेक्षा जादा वापरू नये, जेणेकरून आपल्या जे पीक आहे त्याच्यावर त्याचा विपरीत परिणाम होणार नाही. तिसरी जी सावधानी आहे ती म्हणजे 6BA वापरच्या आधी आपल्या प्लांटमध्ये स्टोरेज आहे का किंवा जे पूर्णपणे काळोखी आलेली असावी, मुळांची वाढ ही मोठ्या प्रमाणात झालेली असावी, कारण ते कमांड फक्त प्लांटला कमांड देण्याचं काम करतं, पण प्लांटमध्ये जर स्टोरेज जर नसेल तर त्याचा विपरीत परिणाम आपल्या प्लांटवर होतो. कधी कधी पूर्णपणे स्क्रॉचिंग येते किंवा मग त्याची वाढ खुंटते आणि प्लॉटचे प्लॉट पूर्ण जळण्याचा धोका हे उद्भवू शकतोय. त्यामुळे या व्हिडिओमध्ये आपण हॉर्मोन बद्दल संपूर्ण माहिती घेतलेली आहे आणि त्याचबरोबर 6BA नेमकी काय आहे, त्याचा वापर कसा, कधी आणि केव्हा, किती प्रमाणात करायचा याबद्दल माहिती घेतलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा.
आणि इतर जे पुढचे येणारे जे व्हिडिओ ते बघण्यासाठी सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओ हे कोणत्या विषयावर बघायला आवडतील हे कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय.